सर्वांना क्रांतिकारी जय भीम. पुन्हा एकदा मी दैनंदिन जीवनात Sharda Bhosale तुम्हाला मी दोन शब्द सांगणार आहे. माझे मनोगत या ठिकाणी मी मांडणार आहे, माझे विचार. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग हे झालं काल इलेक्शन, निवडून आले, निवडणुकी झाल्या, सगळं झालं. आता काय मनाला येईल तसं जगा. मावल्यांनो, महिन्याला पंधराशे पंधराशे रुपये घ्या, आईस करा. पण कालपासून एक मॅसेज बघते, मग ते खोटा आहे का खरा आहे मला नाही माहिती, यूट्यूब चॅनलवर की ज्या महिलेच्या घरात ह्या पाच वस्तू नसतील, मग कोणत्या? तिच्या नावावर गाडी, तिच्या नावावर टी व्ही, तिच्या नावावर फ्रीज, तिच्या नावावर ते हे वॉशिंग मशीन आणि काय कूलर वगैरे असं काय पाच वस्तू ज्या बाईच्या नावावर नसतील तिलाच आता पैसे, आणि जिच्या नावावर आहे तिलाही पैसे भेटणार नाही सहावा हप्ता, असा यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येतोय. मग खरा आहे का खोटा आहे ते नाही मला माहिती, जे ऐकले ते मी सांगते. तर विषय असा आहे, श्रद्धेय डॉक्टर बा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते, गेले सहा महिने महाराष्ट्रभर फिरले, पिंजून काढला S C S T O B सीच्या आरक्षण वाचवण्याची यात्रा काढली त्यांनी. परंतु इथलच्या एकही ओबीसीला दिसलं नाही का? हं? एकही माणूस असा राजकारण कुणाला कळत नाही असं जगात राहिले का कुणी? कुणीच नाही. पण आज अशीच लोक एकाच्याही लक्षात आलं नाही हा माणूस कुणासाठी लढतोय, कुणासाठी आज जीवाचं रान करून फिरतोय. खूप दुर्दैव आहे.
त्यांना असं वाटतं की माझे आजोबा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते म्हणले होते की जा बाबा तुझ्या दाराच्या भिंतीवर जा आणि तिथं लिव की मला ह्या देशाची शासनकर्ती बनायचे, जमातकर्ती नाही. आणि म्हणून बाबासाहेबांचे शब्द, बाबासाहेबांनी त्यावेळेस केलेलं त्यांचं ते भविष्य वाणी किंवा त्यांनी मांडलेले विचार आजही त्यांचे नातू घेऊन चालतात. तुम्ही काय केलं? लोकसभेत बी त्यांना पाडलं आणि विधानसभेत बी त्यांचे उमेदवार सगळे पाडले. मतदानच होत नाही. काय निदान खाल्लेल्या भाकरीला तरी जागा किर. आपण मीठ खाल्लंय रे, बाबासाहेबाचं देणं लागतोय रे आपण त्यांचं, तेवढं तरी जागा. अरे आता तरी शाने होताल का नाही? अरे काळ लय वाईट येणार आहे इथून पुढं. बघा की तुम्ही दोन हजार तेराच्या आधीच्या इलेक्शनच्या टायमाला काय होतं, तेलाची पिशवी केवढ्याला होती, तेलाचा डबा केवढ्याला होता, सिलेंडर केवढ्याला होता, पेट्रोल कसं होतं, डिझेल कसं होतं, हे बघा चाळून जरा सगळीकडं. आणि आज जसं भाजप आले तसं गगनाला महागाई भिडली. ते म्हणतात आम्ही लय सुधारणा केली तुमची. अहो तुम्ही कुणाची सुधारणा केली? हां, करणारांची सुधारणा केली. कुठं असले हजार आणि पाचशेने माणसाचे घरं चालतात का? मी तर म्हणते तुम्ही ह्या मुलांना, महिलांना पैसे देण्याऐवजी गरिबांच्या मुलाला चांगल्या शाळेत चांगलं शिक्षण द्या शासकीय योजनेतून फ्रीमध्ये. हां, परत दुसरी गोष्ट चांगल्या शाळा बांधून द्या तिथं, कारण तिथून प्रगती होणार आहे. ते मंदिरं बांधण्यापेक्षा तुम्ही एखादी शाळा जर बांधली तर तिथं लाखो गरिबाची लेकरं शिकून काहीतरी करतेली. हां, डॉक्टर दवाखाने ससून शिवाय कुठं न्या म्हणते ती का गरिबाला? पैसा नसल्यावर प्रायव्हेटमध्ये घेत आहे का कोणी? न्यावाजा म्हणते ती ससूनला. हां, जिथं जिथं मोठं हॉस्पिटल आहे तिथं पाठवते ती सरकारीमध्ये. तिथं सुद्धा असं बेवारशावाने पडावं लागते, लवकर बघत सुद्धा नाही ती. एखाद्याचं नशीब चांगलं त्यालाच बघते ती. तरस तो माणूस तर पडतो पण बघत नाहीत लवकर. हां, काय आहे हे? चांगले हॉस्पिटल बांधा, चांगल्या हॉस्पिटलमध्ये चांगला इलाज द्या. ही काढली योजना, ती काढली योजना, एक बी माणसापत्र यायना. ह्यो कागद आणला की त्यो आणा, आणि त्यो कागद आणला की त्यो आणा.
म्हणून आम्ही सांगत होतो की, आणि तुम्हाला सांगते मी सगळ्या पक्षांच्या मा कार्यकर्त्यांना बी सांगते की तुम्ही ह्याच्यात का नाही वाईट वाटून घेऊ नका. मी लहान आहे ना तेव्हापासून माझ्या आई बापानी, माझ्या आजी आजोबांनी, आजीनी माझ्या सात पिढ्या खपल्यात घड्याळाला आणि क हाताला मत करून करून. पुढं आलं कंबळ आता आमच्या राज्यामध्ये, त्या कमळाला बी मतदान केलं, सगळ्याला निवडून दिले. असं नाही असं नाही. मग एवढी हिरस का? आता कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर जर ती स्वतःचा स्वाभिमान जागा करत असतील, स्वतःचं व्यासपीठ सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्य गरिबातल्या गरिबासाठी जर एखादं व्यासपीठ निर्माण करताय, तुमच्या काय पोटात दुखतंय रे? तुम्हाला नको आहे वेगळी चूल. आयुष्यभर आम्ही तुमच्याच मागं फिरलं पाहिजे, तुमचाच प्रचार. अरे तुमचा पक्ष कुणी मोठं केलं तर आम्ही केल्यात मोठं. म्या ह्या ह्या हातानं म्या कितीतरी मतदान करू करू तुम्हाला मोठं केले. आला कुठला नेता घरापुतर बघायला? पण जेव्हा आमच्यावर वाईट काळ येतो, वाईट वेळ येते, आम्हाला छळलं जातं खेड्यापाड्यात, गावात त्रास देतात लोक जातीवरून आम्हाला, कशावरून पण आम्हाला जेव्हा तिथं तोंड द्यावं लागतं ना, त्यावेळेस आमचाच एखादा कार्यकर्ता येतो आमचे प्रश्न जाणून घेण्यासाठी. तुम्हाला पटलं तर होय म्हणा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून एक गोष्ट सांगते की लय तुम्ही मोठ्या आयुष्यातली संधी घालवली ज्यांनी ज्यांनी खरोखरच आज बाळासाहेब कालपासनं एवढं हट झाले, त्यांनी एवढा जीव मुठीत घेऊन दोन दिवससुद्धा हातरुणात बसले नाहीत, पण एकही जागा आली नाही. ह्याचं तर दुःख झालेच झाले, परंतु जनता एवढी येडी कशी, थोडंसुद्धा त्या जनतेला कळाना, ह्याचं तर सगळ्यात जास्त वाईट वाटायला लागले. आपलीसुद्धा माणसं शानी नाही ती, कोणाला काय बोलून फायदा आहे. आणि जातीवरलं राजकारण कधीच नाही संपणार, कधीच. या महाराष्ट्रात तर शंभर पिढ्या गेल्या तरी, खपल्यात तरी जात बघूनच मतदान. ए अरे त्याला काय त्या फलाण्याला महाराच्या माणसाला करतो रे मतदान, अरे त्या मागास वर्गाला काय करतो रे, आपल्या फलाण्याला करके इकडं. ही आता सुद्धा चाललेला आहे. कोणी मान्य करू नाही तर ना करून म्हणताल तुम्ही, ही बाई उठतीन बरडीत बसती. पण जी मला कळतंय ना आणि जे आज मी बघते दैनंदिन अनुभव माझ्या जीवनात, मी बघते सगळं डोळ्याने, रोजच्याच घटना ह्या आमच्यासमोर घडतात, म्हणून मला बोलावं लागतंय. पटलं तर होय म्हणा. जय भीम.